साठी करसे गुरुदासाचा दास बापूजी होनिया शरण, कर जोडून विनंती करतो दे नामदान. आशा मनशा दुष्ट कल्पना टाका सोडून, पायापाशी जागा द्यावे चुको जन्म. जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, विश्वोद्धारासाठी करसे गंगा निळा. कलियुगामध्ये जागा नाही धर्मनीतीला, नाही धर्मनीतीला, म्हणून या बाळगुरूचा अवतार झाला. वर्ण मराठा क्षत्रिय वंशाला, मराठा क्षत्रिय वंशाला एकोणीसशे बत्तीस साली जन्म हो झाला. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी, जय जय सद्गुरु स्वामी. जीवाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म हो भूमी.
परगाव धर्मस्थान आहे पुण्यवान, गाव आहे पुण्यवान.
बेलोली आता तालुका पेठ हो जाण. नांदेड जिल्हा आहे पवित्र देवाचे स्थान, पवित्र देवाचे स्थान. गोदावरीची बिंबी तिथे तीर्थ होमान. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी, जय जय सद्गुरु स्वामी.
जगाच्या कल्याणा
देवाच्या उद्धारा आल्या कर्म हो भूमी. त्यांचे माता बापू
पाटील
पिता पाटील पिता
नाव ठेवले बाळाची माता.
बाळाचा हो सांभाळ करण्या राहिला पिता, गुरुचा राहिला पिता. एके दिवशी घेऊन गेला नांदेड मठा. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी, जय जय बाळगीर स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म हो भूमी. हे दुगीर संन्यासी मान, गुरु संन्यासी मान, बाळाला हो देवर दीक्षा पुंगिले कान. नांदेड मठ वड गुंफा दिले संस्थान, गुरुला दिले संस्थान. बाळ गुरुचा बाला वंदे गुरुचे चरण.
देव जय देव
जय जय बाळगीर जय जय सद्गुरु स्वामी. जीवाच्या कल्याणा उद्धारा कर्म हो भूमी.
जीवाच्या
बापूजी संताची करूया कविकार भक्ताची. आरती बापूजी संताची करूया कविकार भक्ताची. आरती
बापूजी संताची करूया कविकर भक्ताची.
आरती बापूजी संताची
करूया कविकर भक्ताची. आरती
पुण्यवान आहे सोनबा पाटील पिता तोही शिवाचे गुणगान गाये. कोटी आला हो पुत्र, कोटी आला हो पुत्र, दिसे भाग्यवंत भक्ती शिवात उतरी बेचाळीस कुळाची करूया कविकार भक्ताची.
आरती बापूजी संताची करूया कविकर भक्ताची. आरती बापूजी संताची करूया कविकर भक्ताची. आरती.
गेला बाळगुरु श्री शरण नामाचे दान स्मरण करीतो मी त्याचे, स्मरण करीतो मी त्याचे, करुणी एका झालो मी रत असही तुमच्या पायाची
आरती बापूजी संताची करूया कविकर भक्ताची. आरती बापूजी संताची करूया कविकर भक्ताची. आरती.
बांधना श्री गुरु बाळगिरी स्वामीना घेतला संकल्प पूर्ण, तन मन धन हे मागून, मंत्र सांगितला गाणी, मंत्र सांगितला गाणी, करीतो जप हे जप तप, लागली गोडी नामाची, करूया कविकर भक्ताची.
आरती बापूजी संताची करूया कविकर भक्ताची. आरती बापूजी संताची करूया कविकर भक्ताची. आरती.
झाले वैराग्य प्राप्त, संसार दिसे नाशिवंत, भरला स्वामी हो आत, भरला स्वार्थ सर्वात, टाकीला देवावर भार, टाकीला देवावर भार, कवी कीर्तन सांगतो ज्ञान, लाविली वाट मोक्षाची, करूया कविकार भक्ताची.
आरती बापूजी संताची करूया कविकर भक्ताची. आरती बापूजी संताची करूया कविकर भक्ताची. आरती.
गुरुचा संग गेला मायेचा त्याग, भोगतो आनंद भोग, मनामध्ये होऊन आनंद, आयसा भाविक भक्त, आयसा भाविक भक्त, नाही हो कुठं पाहिलं हित, बाला आरती करतो त्याची, करूया कविकार भक्ताची.
आरती बापूजी संताची करूया कवी कर भक्ताची आरती.
बापूजी संताची.
करूया कवी कर भक्ताची आरती. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सगळ्या जीवाचा
साक्षी प्रदीपा. जय देव जय देव. आनंदाची आरती
प्रेमाच्या ज्योती नित्य प्रकाश उजळल्या ज्योती.
जाती भक्त जन आनंद गरजती.
आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय देव सद्गुरु स्वरूपा सगळ्या जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय आनंद रूपा
जय देव
जय देव. सर्वाघटी आनंद
सर्वाचे सार आकार आकार परावरी पर गुणमाया चैतन्य रचला संसार पिंडे या प्रमाण आकार. जय देव जय देव
जय आनंद रूपा हो सद्गुरु स्वरूपा सकळ देवाचा रंग साक्षी प्रदीपा. जय देव जय देव. कल्पित ब्रह्माई माई ते सकळ मिथ्ये हा प्रपंच जैसे आबाळ प्रगट संसार भ्रांतीचे परळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा हो सद्गुरु स्वरूपा सकळ देवाचा रंग साक्षी प्रदीपा. जय देव जय देव. सद्गुरु महाराज की जय. माता की जय. चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरु ब्रह्मचारी महाराज की जय. दत्तात्रय महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. रघुवीर संभाजी महाराज की जय. माता की जय. आनंद की जय. बोलो जी सब साधु संतन की जय. बोला संत समर्थ बाळगीर महाराज की, संत समर्थ बाळगीर महाराज की, संत समर्थ बाळगीर महाराज की. चला.